हॅलो, नमस्कार. Me Supriya आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. खरं तर हा जो ब्लॉग आहे तो नागपंचमी दिवशीचाच ब्लॉग आहे. या आधीचा मी ह्याचा पार्ट 1 जो आहे तो अपलोड केलेला आहे, त्याच दिवशीचा हा पार्ट 2 भाग आहे आणि हा पण मी लवकरात लवकर खरं तर तुमच्याबरोबर शेअर करायला हवा होता, पण असं ताईंनो वेळ मिळेल तसं मी तुमच्याबरोबर व्हिडिओ जे आहे ते शेअर करणार आहे. आणि सध्या तरी तब्येत बरी नाही आहे, त्यामुळं तर रेग्युलर आपले व्हिडिओ जे आहेत ना ते रोज न चुकता दुपारी 4 वाजता येणार आहेत. कारण मी ठरवलेलं आहे, डिसिजन घेतलेला आहे, खूप सारा विचार केला आणि मग डिसिजन घेतला की रोज 4 वाजता, जर आपल्याला 1 वाजता जमत नाही आहे व्हिडिओ अपलोड करायला तर 4 वाजता रोज आपण व्हिडिओ अपलोड करायचा आहे. आणि मी 100% रोजचे रोज फ्रेश असे व्हिडिओ तुमच्याबरोबर रुटीन अपलोड करण्याचा, शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. छान छान नवीन नवीन गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. हा सुद्धा व्हिडिओ तितकाच मजेशीर आहे. याआधी मी तुमच्याबरोबर संपूर्ण पुरणपोळीची जी काही थाळी रेसिपी आहे ती शेअर केलेली आहे. आमच्याकडे नागपंचमीला ना अशा पद्धतीचं नागोबाची छोटीशी मातीची मूर्ती मिळते आणि ती मूर्तीची मी सकाळी सकाळी म्हणजे पूजन केलेलं होतं आणि आता बघा दिंड केलेली आहेत. ह्या संपूर्ण थाळीची रेसिपी ह्या मी आधीच्या ब्लॉगमध्ये अपलोड केलेली आहे. तर जरा तूप आहे ना गरम करायला पाहिजे होतं, पण आता कंटाळा आला होता म्हणून मी तसंच ते दिंडांवर ठेवलेलं आहे. आणि हा नैवेद्य आपल्याला ना नागोबाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर आता मी तुम्हाला तुमच्याबरोबर पूजा वगैरे शेअर केली की कशी मी ती मांडलेली आहे पिंड. आणि तुमच्याकडे अशी पिंड मिळते का नागोबाची, मला नक्की कमेंट करून सांगा. खूप साधी सिंपल पूजा असते. कापसाचं वस्त्र वाहतात नागोबाला आणि नैवेद्य दाखवतात दिंडांचं. अशी साधी सिंपल आजची पूजा असते. आता दुपारचे वाजलेले आहेत बघा 12:30च्या आसपासचं हे टायमिंग असावं आणि लवकरच आम्ही जेवतो. पोळ्यांचा जरी स्वयंपाक असला तरी 10च्या आधी, मी तर म्हणते 9:30-10 वाजेपर्यंत आमच्या पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक झालेला होता आणि लवकर जेवायला बसलेलो आहोत आम्ही. यानंतर थोडासा आराम करायचा आणि मग आपल्याला गावामध्ये म्हणजे वाईमध्ये की नाही नागोबाची यात्रा भरते, तर तिथं कृष्णा नदीच्या घाटावर की नाही नागोबाच्या दर्शनासाठी बऱ्याच साऱ्या बायका, आजूबाजूच्या खेडोपाडच्या बायका ज्या आहेत त्या येतात आणि सगळे तिकडं मग झिम्मा फुगडी सगळं मस्तपैकी असं छान खेळ रंगतो. तर तो खेळ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि सांगा की नक्की कसा वाटला, तर ते पण मी तुमच्याबरोबर या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. दिंड तुम्हाला मी दाखवली, खरंच खूप छान झाली होती. आणि आता मी पोहोचलेले आहे मार्केटमध्ये, फ्रेश वगैरे झाली, भांडे वगैरे घासले, सगळं आवरून मग आम्ही मार्केटमध्ये आलेलो आहोत. आता वाईच्या आजूबाजूला जितकी पण खेडेगाव म्हणजे खेडेगावं आहेत त्या खेडेगावातल्या सगळ्या बायका ज्या आहेत ना तर त्या इथं संध्याकाळच्या वेळेला जमतात. आणि सगळ्यात आधी बायकांचा आवडीचा विषय म्हणजे शॉपिंग. इथं ना भरपूर सारी दुकानं लागतात, बांगडी, कानातली, गळ्यातली, जे काही आवडतं बायकांना घ्यायला, तर म्हणजे त्यांच्या संबंधित ही सगळे खेळण्यांची छान छान फुगे वगैरे असं सगळं दुकानं स्टॉल लागलेले असतात. खाण्याचे स्टॉल लागलेले असतात, चटपटीत पाणीपुरी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. तर इथं ना आता मी बांगड्यांची खरेदी करत होती आणि दर नागपंचमीला ना बांगड्या, कानातलं म्हणजे खरेदी करायचं हे ठरलेलंच आहे. आता दुकानं भरपूर आहे, आपण छान छान मॉल, डीमार्टमधून ह्याच्यामधून खरेदी करतोच काही गोष्टी, पण आहे ना अशा छोट्या छोट्या स्टॉलवरनं पण खरेदी करण्यामध्ये एक वेगळाच आनंद असतो. म्हणून मी इथं बांगड्या वगैरे खरेदी करत होते. आणि ज्या बांगड्या किंवा जी व्हरायटी ना यात्रेत मिळते की नाही, यात्रेमध्ये खरेदी करण्यामध्ये काही वेगळाच आनंद असतो बघा ताईंनो. तशी काही कुठल्या मॉलमध्ये, डीमार्टमध्ये म्हणा किंवा कुठल्याही चांगल्या दुकानामध्ये कधी मिळत नाही. म्हणून ना मी नागपंचमीला आवर्जून बांगड्या खरेदी करते. आणि आता इकडे बांगड्या वगैरे खरेदी केल्या आणि आता आम्ही निघालेलो आहोत परत पुन्हा. तुम्हाला बघा पाऊस आहे त्याच्यामुळं थोडीशी गर्दी कमी दिसत असेल. तर माझी मैत्रीण होती माझ्याबरोबर, आमच्या दोघींच्या हातामध्ये पर्स आणि पिशव्या हे आमचं ठरलेलंच आहे दरवर्षी. पिशव्या आम्ही मोकळ्या घेऊनच येतो आणि काही ना काही मग डेकोरेशनच्या सुद्धा वस्तू असतात, कारण गौरी गणपती पण याच महिन्यामध्ये आलेले असतात. तर डेकोरेशनसाठी भरपूर असे पीस असतात बघा, फ्लावर वगैरे ठेवलेले असतात, तर ते सुद्धा आपण विकत घेऊ शकतो. तोरणं असतात छान छान, रांगोळीचे साचे, बरेच काही खरेदी करण्यासारखं असतं. तर आता इकडे बघा गजरा घेते मी आम्हाला दोघींना. तर कसं आहे, गजरा हा ठरलेलाच आहे. गजरा आणि मेहंदी तर नाही काढली, पण प्रत्येकाच्या हातावर ना मेहंदी असते बघा. तर गजरा मेहंदी हे ठरलेलंच आहे. आत्ता मी जिथे आलेले आहे ते महादेवाचं देऊळ आहे आणि विठ्ठल रुक्मिणीचं सुद्धा कडेलाच मंदिर आहे. तर आता पाऊस चालू आहे ना, त्यामुळं घाटावर आम्ही, नाहीतर ना कृष्णा नदीच्या घाटावरच हा सगळा खेळ जो आहे तो रंगलेला असतो. पण आता पाऊस चालू आहे त्यामुळं ना इथं महादेवांच्या मंदिरामध्ये ना खेळ रंगणार आहे थोड्याच वेळात. बघा आता मी तुम्हाला दाखवते की म्हणजे कुठल्या कुठल्या ओव्या बोलल्या जातात, कुठलं कुठली गाणी गायली जातात, कसा फेर धरला जातो, हे सगळं मी तुम्हाला दाखवते. आणि ही माझी मैत्रीण आहे सुनीता, खूप जीवलग, साधा, एकदम स्वभाव खूप छान आहे तिचा आणि खूप जीव लावते. आणि इकडे बघा आता आम्ही फेर धरलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गाण्यांचा अर्थ जर समजला तर समजून घेण्याचा प्रयत्न करा.
सासऱ्यानं केलंय कचरा, पाणी भराय ग. डोंगरी शेत माझं ग, वर पाण्यानं गेलं. नंदेनं केली खिसणी, आलं खिसाय ग. नवऱ्यानं केलाय वडाय ग. डोंगरी शेत माझं ग, वर पाण्यानं गेलं. माझं ग, आम्ही बेनाव किती माझं ग, आम्ही बेनाव किती. भाताचं रोप बाई ग, आम्ही लावावं किती. भाताचं वज बाई ग, आम्ही वाहावं किती. डोंगरी शेत माझं ग, आम्ही बेनाव किती.
तर तुम्ही जर गाणे ऐकले असतील ना तर तुम्हाला बघा सगळे संसारावरूनच असतात आपल्या. ननंद, जाव, दीर, सासू, सासरे हे सगळे यांच्यावरूनच ही गाणी असतात. आणि ही गाणी ना अशी खूप कमी ऐकली जातात, खूप कमी गायली जातात, खूप जुन्या बायका गायच्या. आणि ह्या गाण्याच्या माध्यमातून ना प्रत्येक स्त्रीचं मन मोकळं केलं जातं. आणि म्हणूनच बघा पंचमी म्हणा किंवा अशा फेर धरला जातो, झिम्मा फुगडी खेळली जाते. तर असे सण आहे ना आवर्जून साजरे करावे, ज्या माध्यमातून बायकांना आपलं मन मोकळं करता येईल आणि मनसोक्त खेळता येईल.
पहिली माझी ओवी ग वासुदेव देवकीला. वासुदेव देवकीला. कोटी देव अवतरला ग गोविंद गोविंद. कोटी देव अवतरला ग गोविंद गोविंद. दुसरी माझी ओवी ग नंद आणि यशोदेला.
तर अशा पद्धतीनं बघा आमच्याकडे फेर धरला जातो, झिम्मा फुगडी खेळली जाते. तर माझं तर बघा भानच आम्हाला बायकांना राहतच नाही एकदा का खेळ खेळायला लागलो की. आणि टिकली तर माझी कुठल्या कुठं सरकलेली होती, कोणाचे गजरे कुठं, केस कुठं, असं असतं बघा. तर अशा छान खेळ रंगलेला होता. पण आम्ही तर दमलेलो होतो. ज्यांना दम म्हणजे जे थकलेले होते ना ते एका बाजूला जाऊन बसत होते, पण ज्यांना एनर्जी होती ना ते अगदी शेवटपर्यंत म्हणजे अंधार पडेपर्यंत खेळत होती. तर आता तर संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि मला घरी जायचं आहे ना, देवांशची तब्येत बरी नव्हती म्हणून तर म्हटलं चला आता घरी जाऊया. तर अशा पद्धतीनं बघा आमच्या वाईमध्ये ना पंचमीचा खेळ खेळला जातो. झिम्मा फुगड्या खूप खूप धमाल असते. जमलंच तुम्ही जर वाईच्या जवळ कोण पाहत असाल तर आवर्जून वाईला पंचमीला यायचं.
पण लय भारी झालं काय म्हणा, खेळ बी पण छान झाला.
एक दिवसापूर्वीच बघा नदीला भरपूर पाणी होतं. ही कृष्णा नदी आहे. तर आपण ज्या पुलावरून जातोय ना त्या पुलाच्या काठोकाठ पाणी होतं, पण आता पंचमीमुळं थोडंसं कमी करण्यात आलेलं आहे. समोरच तुम्हाला गणपती बाप्पांचं मंदिर दिसत असणार आहे. वाईचं ढोल्या गणपती बाप्पा हे तर प्रसिद्धच आहे. आणि चला आता मग
खाली बघून या, खाली बघून, खाली बघा. एकदम भारी मजा आली. स्माईल एकदम अशी होती ना तर अशीच राहिली शेवटपर्यंत, अजिबात मिटलीच नाही, है की नाही? चला आता 7 वाजले, घरी जाऊया.
चला आता निघालेलो आहोत घरी. तर काय काय पंचमीला खरेदी केलेली आहे हे मी तुमच्याबरोबर पुढच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. वाईची पंचमी तुम्हाला कशी वाटली, नागपंचमी आणि कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. परत पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. चला बाय बाय.